दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत आता विविध पक्षांच्या वतीनं शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. काँग्रेसच्या दोन सभा दर्यापूर शहरात पार पडल्यात, तर आता युवा स्वाभिमान पक्षानं सुद्धा चांगलीच कंबर कसली आहे. किंवा स्वाभिमान पक्षाचे नगरसेवक पदाकरता प्रभाग क्रमांक चार मध्ये उभे असलेले उमेदवार किरण श्रीराम शोभाताई ठाकरे यांच्या प्रचारार्थ युवा स्वाभिमान पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व आमदार रवी राणा रिंगणात उतरलेत. या दरम्यान आमदार रवी राणा यांनी जनविकास न्यूजशी बोलताना म्हटलं की शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप मलिये यांनी भाजपाला पाठिंबा द्यावा, जेणेकरून आपल्या शहराच्या विकास कामाला चालना मिळेल, असं आवाहन आमदार रवी राणा यांनी केलंय.
दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात जर आपण पाहताल की राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. अ, दोन अ, डिसेंबरला मतदान होणार आहे. अशाच पार्श्वभूमीवर जर आपण पाहताल की विविध पक्षाच्या वतीने आता सभा घेतल्या जात आहे. आज अ, दर्यापूरमध्ये युवा स्वाभिमान पक्षाचे अ, म- आमदार अ, नेते रवी राणा हे सुद्धा आलेले आहेत. दोन उमेदवार त्यांचे या ठिकाणी उभे आहेत. हो, काय सांगाल, दोन तुमचे उमेदवार अ, नगरसेवका पदासाठी उभे आहेत.
या ठिकाणी युवासेना पार्टीने या नगरपालिकेच्या विकासासाठी नलिनीताई प्रकाश भारसाखळे यांना युवासेना पार्टीने नगराध्यक्ष पदासाठी पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी आमच्या शोभा काकू ठाकरे उमेदवार आहे पानाचिन्हावर स्वाभिमान पार्टीच्या, किरण श्रीवास या ठिकाणी पानाचिन्हावर उमेदवार आहे. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी पूर्ण ताकदीनं हे दोन्ही उमेदवार युवासेना पार्टीचे पानाचिन्हावर निवडून येतील आणि पूर्ण ताकदीनं आमचा युवासेना पार्टीचा नलिनीताई प्रकाश भारसाखळे यांना अध्यक्षपदासाठी पूर्ण पाठिंबा आहे. आणि मी प्रदीपजी मलिये यांना विनंती करेल आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की या ठिकाणी प्रकाश पाटील भारसाखळे जर निवडून आले तर खऱ्या अर्थानं या नगरपालिकेचा विकास होईल. म्हणून या विकास कामासाठी, विकासाला चालना देण्यासाठी या ठिकाणी प्रदीपजी मलिये यांनी विचार केला पाहिजे की थोडं पुढे येऊन त्यांना कसं सहकार्य करता येईल, यासाठी मी प्रदीप मलिये यांना विनंती करतो.
दर्यापुरात काँग्रेसच्या वतीने सभा घेतल्या जात आहे. मुस्लिम समाज डिवाईड होण्याचा मध्ये होते अशी चर्चा चालू आहे. भाजपकडून सुद्धा पंच्याहत्तर टक्के मुस्लिम समाज आमच्यासोबत आहे अशी अ, सांगण्यात येत आहे आणि दोन सभा या ठिकाणी काँग्रेसच्या झालेल्या आहेत.
नाही, असं आहे की काँग्रेस हे निवडणूक जिंकासाठी लढत नाही आहे. या ठिकाणी फक्त राजकारण करून काँग्रेस कुठंतरी आपल्या राजकीय पोळ्या शेकत आहे. या अनेक ठिकाणी, काही मोजक्या ठिकाणी काँग्रेसच्या नगरपालिका महानगरपालिका ज्या आहे त्या ठिकाणी भकास पडलेले आहे. ज्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिकेला फंड देतात, ताकदीनं सरकार पाठीशी उभी राहते, त्या सरकारचीच नगरपालिका इथे आली पाहिजे. आम्ही त्यांचे सहकारी आहे. म्हणून या ठिकाणी शोभाताई ठाकरे या ठिकाणी आमच्या पानाचिन्हावर युवासेना पार्टीच्या उभ्या आहे. किरण श्रीवास या ठिकाणी पानाचिन्हावर उभा आहे. तर मला असं वाटते हे आम्ही सरकारसोबतच आहे. या वार्डाचा विकास करण्यासाठी युवासेना पक्षाचे दोन्ही उमेदवार पाना चिन्हावर निवडून द्या. काँग्रेसच्या कुठल्याही भूलथापाला बळी न पडता विकासाला दूर घेऊन जाऊ नका. या ठिकाणी नलिनीताई प्रकाश भारसाकळेंनाही निवडून द्या, पाना चिन्हाच्या दोन्ही उमेदवारांना निवडून द्या आणि आपल्या नगरपालिकेचा विकास करा अशी मी विनंती करतो.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.